मी आगळगाव ज्ञानोबा वसंत विधाते शेतकरी आहे. काल रात्री आमच्याकडे इतका पाऊस पडलाय की आमचं सोयाबीन सगळं पाण्याखाली गेलंय. तरी आम्हाला शेतकऱ्याला काहीतरी सरकारनं बघावं अशी आमची शेतकऱ्याची इच्छा आहे. तर भयानक पाऊस रात्री आलेला आहे. तर काय म्हणजे आम्हाला समजेन असं झालंय किंवा काय करावं. एवढं चांगलं सोयाबीन आम्ही सांभाळलेलं होतं. तर आता हे सोयाबीनच्या रानात मी आहे. तर आमचं कांदा सुद्धा एकरभर कांदा लावून चांगला झालेला होता, पण ते सगळं पाण्यानं असंच वाहून गेलेलं आहे. तिकडं वड्याच्या पलीकडं आम्हाला जाता येई नाही, त्याच्यामुळं तिकडला आम्हाला लाईव्ह घेता येई नाही. तर हे आमचं हे पहा कसं नुकसान झालेलं आहे. तर आम्हाला म्हणजे आम्ही शेतकऱ्याला काय करावं हेच समजाना असं झालंय. तरी शा शासनानं आमच्याकडं काहीतरी बघावं आणि मदत करावी हे ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
मी आकाश जाधव, आगळगाव. मी आकाश जाधव, आगळगाव. इथे शेतकरी आहे. या नदीचं पाणी सगळं सोयाबीनमध्ये पूर्ण गेलेलं आहे. त्यामुळे इतकं नुकसान झालं शेतकऱ्याचं की नावच काढायचं नाही. सरकारने तत्परता मदत द्यावी सगळ्याला, ही नम्र विनंती आहे. खूप नुकसान झालेलं आहे.